नमस्कार, मी Arvind Athalye. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासोबत येतो आहे. दहा एक दिवस मी ॲडमिट होतो हॉस्पिटलमध्ये पंचकर्म चिकित्सा करण्यासाठी. तसं मला दोन तीन वर्षापूर्वीच गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं आहे, परंतु गुडघ्याचं ऑपरेशन काही मला करायचं नव्हतं, कारण ते केलं तर माझं खाली बसणं आणि मांडी घालणं बंद होईल. मांडी घालणं मी बंद होऊ शकत नाही माझ्यासाठी, कारण ते माझ्यासाठी एसेन्शियल आहे ध्यानधारणेसाठी. त्यामुळे मी पंचकर्म चिकित्सा घ्यायचं ठरवलं, आयुर्वेदाला प्रेफरन्स द्यायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे गेले दहा दिवस मी वारजाला अभय हॉस्पिटल पंचकर्म चिकित्सा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. आयुर्वेदाचा इतका छान अनुभव येईल याची मला काही कल्पना नव्हती. तिथे पंचकर्मापैकी सर्व कर्म माझ्यावर झाली, बस्ती आणि सगळे जे काही, त्याचा मी मुद्दाम व्हिडिओ बनवला, कारण इतकं परिणामकारक ते आहे याची मला कल्पना नव्हती. आयुर्वेद हा किती श्रेष्ठ आहे याची पावती मला या माझ्या दहा दिवसाच्या मुक्कामात मिळाली. अगदी अक्षरशः माझं वय पाच दहा वर्षांनी कमी झालं, मी तरुण झालो या पाच दहा वर्षांनी, इतका माझ्यामध्ये फरक पडला. जे पूर्वी मला चालायचा कंटाळा यायचा, आता मी झपझप चालू शकतो. दहा दिवसात हा ड्रॅस्टिक फरक आहे. त्यासाठी डॉक्टर उमेश धायबर जे एम डी आहेत यांचा मी अत्यंत आभारी आहे. त्याचप्रमाणे माझ्यासोबत जे मला मालिश किंवा इतर पंचकर्माच्या ज्या चिकित्सा सगळ्या करण्यासाठी ज्यांनी मदत केली ते श्रीयुत ओंकार गिरी आणि माझ्या पत्नीसाठी डॉक्टर सौ रोहिणी मोरे या दोघांनी खूप आम्हाला साथ दिली. तसंच आम्ही त्याचवेळी सायमल्टेनियसली फिजिओथेरपीचा आम्ही त्यावेळी हे घेतले सगळे धडे, त्याचाही अतिशय उपयोग झाला. हे दोन्ही एकाच वेळी करण्यामुळे त्याचा मल्टीफोल्ड असा इफेक्ट झाला. त्यासाठी डॉक्टर प्रतीक्षा साखरे यांनी आम्हाला अतिशय मदत केली. या दहा दिवसात अक्षरशः आम्ही दहा वर्षांनी तरुण झालो. जे अगदी मला मरगळ आली होती, काय करावं काय समजत नव्हतं, ते या सगळ्यातून आम्ही बाहेर आलो. आणि आयुर्वेदाचं हे जे काही देण आहे, आज अनायासे धन्वंतरी दिव जयंती आहे. धन्वंतरी म्हणजे प्रत्यक्ष विष्णूंनी अवतार घेऊन वैद्याच्या रूपामध्ये सर्व संशोधन करून आयुर्वेदाची देणगी मानवजातीला दिली, असे ते धन्वंतरी, त्यांची आज जयंती आहे. आणि त्यानिमित्त पुन्हा मी नवीन नव्याने तयार होऊन आज तुमच्या सेवेला मी उपस्थित होतो आहे.
याचवेळी प्रकाश थापा यांनीसुद्धा आम्हाला पुष्कळ मदत केली. ते तिथे असिस्टंटचं काम करतात. सगळी राहण्यापिण्याची सगळी छान सोय होती तिथे, कारण आम्ही राहतो पिंपळे सौदागरच्या इकडे, तिथून रोजच्या रोज डेली अपडाऊन वारध्याच्या पुढे अतुलनगरला करणं हे काही शक्य नव्हतं. रोज चार तास आमचे प्रवासातच गेले असते, त्यामुळे आम्ही तिथेच राहायचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे आम्ही तिथेच राहिलो. तेव्हा हे जे काही स्थित्यंतर झालं, मी तुम्हाला क्षणिक विश्रांती असंच म्हटलं होतं की ती झाली आणि ती फार छान झाली. कारण पुढच्या आठवड्यात आम्ही जाणार आहोत अरुणाचल प्रदेश, मेघालय आणि आसाम. त्या ठिकाणी जायला थोडीफार चालण्याची ताकद पाहिजे, इतर हे पाहिजे, म्हणून खरं म्हणजे आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. पूर्ण वेळ त्या सेवेचा फायदा उचलला आम्ही. आणि हे जे काही स्थित्यंतर आमच्या या ह्याच्यात झालं धन्वंतरीच्या कृपेने, त्यामुळे आयुर्वेदाकडे किती वळलं पाहिजे ह्याचाही आम्हाला शोध लागला. तसंच तिथे ज्या काही अतिशय क्लिष्ट अशा एक दोन केसेस मी बघितल्या, त्यातली एक केस मी या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी देणार आहे. आयुर्वेदाने काय काय होऊ शकतं, अनेक लोकं फक्त ॲलोपॅथी ॲलोपॅथी करतात, तर त्याऐवजी त्यांनी आयुर्वेदाचा जर थोडाफार उपयोग केला तर त्यांना खूप उपयोग. आज मी ऐंशी वयात पुन्हा पूर्णपणे पूर्ण ताकदीने माझं काम करण्याची माझी इच्छा झाली आहे, यावरून तुम्ही समजू शकता. हे यामुळे पंचकर्म या विधींवर मी बरेच व्हिडिओ तिथे बनवले, तिथे काही स्वस्त नाही बसलो. आतली जी मला तळमळ आहे की लोकांना सगळं समजलं पाहिजे, खरं जे काय समोर आलं पाहिजे, चांगलं समोर आलं पाहिजे, त्यासाठी ही जी काही तळमळ आहे त्यांनी मला तिथेही स्वस्त नाही बसू दिलं. पंचकर्मावर मी सुमारे आठ ते दहा व्हिडिओ तयार केले. त्यातल्या सगळ्या ज्या काही क्रिया आहेत त्या सगळ्या मी व्हिज्युअलाइज करून व्हिडिओग्राफी त्याची करू शकलो आणि त्याची तुमच्यासमोर सेवा ती मला द्यावी अशी माझी इच्छा आहे. तुमच्या मनात त्याची इच्छा उत्पन्न व्हायला पाहिजे की हो बा, पंचकर्म आहे, आयुर्वेदामध्ये ताकद आहे. तेव्हा या दृष्टीने मी तुमच्या पुढे हे काही व्हिडिओ पण सादर करणार आहे. सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. ही जी काही मला सेवेची संधी आपण देत आहात आणि ही संधी उपलब्ध मला आयुर्वेदाने पुन्हा एकदा नव्याने करून दिली. मरगळलेला मी पुन्हा उठलो आहे, राखेतून स्पेन उठतो तसा मी उठलो आहे आणि आपली सेवा नक्की करणार. तर आता आपण बघूया पंचकर्माच्या ज्या काही विधी आहेत वेगवेगळ्या, थोडक्यामध्ये तुमच्यापुढे मी चौदा पंधरा मिनिटामध्ये छोटे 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 व्हिडिओ करून तुमच्यासमोर मी किती काय काय कसं काय काय करू शकलो, काय काय केलं हे सगळं तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आपण आनंदाने ते बघावं आणि तुमच्या जीवनामध्ये यातलं काही जर आणलं तर तुमच्या जीवनात फरक पडेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, की आपण पॉझिटिव्ह अँगलनी कुठलीही ट्रीटमेंट घेतली पाहिजे. होईल का नाही अशी शंकेने जर ट्रीटमेंट घेतली तर ती नक्की होणार नाही. परमेश्वर कुठेतरी तुमचं ऐकत असतो मनातलं, आणि तुमच्या मनात शंका आल्यावर म्हणून परमेश्वर ते काही पूर्ण करत नाही. अतिशय तुमची आनंदाने ती संधी घ्या, आनंदाने होणारच याची खात्री बाळगा. हे केलं तर तुमच्या आयुष्यात आणखीन आनंद वाढेल. तर आपण प्रस्तुत होऊया हे जे काही सगळ्या वेगवेगळ्या क्रिया आहेत त्या पाहण्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ओंकार गिरी. आपण सध्या अभय आयुर्वेद पंचकर्म सेंटर येथे आहोत. सध्या आपण आता पंचकर्माचा जो टेबल आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊ. आपला टेबल आहे, येथे आपण गुडघा बस्ती करू शकतो. हा गुडघा बस्तीसाठी हा पोषण वापरला जातो. शिरोधाराचा टेबल आहे, येथे आपण शिरोधारा अशा प्रकारे करू शकतो. वरून ऑइल, जे डोक्यावरून ऑइल येतात ते इथून खाली जाते आणि खाली जमा होते. त्याचप्रकारे हा बेड आपण स्टीमसाठी वापरतो. ह्या साईडने असं पाठीमागच्या साईडने असं बंद केला जातो आणि इथून असा हा अशा प्रकारे याच्यामध्ये पूर्ण स्टीम दिल्या जाते. पंधरा ते वीस मिनटाची खूप आराम पडतो अशा स्टीमने. मसाज केल्यानंतर आपण ह्या स्टीमचा वापर करतो. हे अशा प्रकारे स्टीम आपण येथे कुकरमधून ह्या अशा प्रकारे हे स्टीम याच्यामध्ये जाते, तर ह्या खाली बॉक्समध्ये जमा होते आणि तर अशा प्रकारे आपल्याला इथून ह्या तिन्ही नोझलमधून वाफ पूर्ण आतमध्ये पसरते आणि आपण जो पहिला हे दाखवला वरचा टब त्याच्यामध्ये वाफ जमा होऊन पेशंटला पूर्ण रिलीफ मिळतो. तर हा आहे कुकर, स्टीमसाठी वापरला जातो. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे काढे टाकून पेशंट कोणत्या प्रकारचा आजार आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये काढे टाकले जातात वेगवेगळ्या प्रकारचे आणि यांनी आपण पेशंटला स्टीम देत असतो.
हे शिरोधारा मशीन आहे, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीन आहे. याच्यात बऱ्याच गोष्टी होतात, शिरोधारा होते. अशा पद्धतीने चार अंगुल वरणं आपण जानूवरती धार सोडतो आहे आणि हे मेंटेन केलेलं टेम्परेचर एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि तेवढंच कोमट हे तेल याची धार आपण जानुप्रदेशी करतो. हे पडलेलं तेल हे खाली रिकलेक्ट होतं आहे आणि त्या मशीनमधनं पुन्हा तेवढ्याच टेम्परेचरला गरम होऊन पुन्हा याचा आपण परिषेक देतो आहे.
एक्सप्लेनेशन. आता पुढे आपण पाहूयात की नाडीस्वेदाबरोबर आपण विविध प्रकारे स्वेदन कसं करू शकतो हे पाहूयात. आपण सर्वात प्रथम पाहिलं आहे बाष्पस्वेद. बाष्पस्वेद म्हणजे संपूर्ण शरीराला मालिश करून आपण वाफ देतो, तो झाला बाष्पस्वेद. तर त्यासाठी ही पेटी आपण मी आपण तुम्हाला दाखवली आहे. या पेटी हे संधिगत वातामध्ये अतिशय उत्तम असं पिंडस्वेद, षष्टीशाली पिंडस्वेदचा उपयोग होताना दिसतो. षष्टीशाली पिंडस्वेदाचा उपयोग लहान मुला मुलांमध्ये होणारा डुचेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी म्हणजे मांसक्षय याच्यात जो हा जो व्याधी आहे यामध्ये पोलिओसारखे प्रेझेंटेशन असतं. शरीराची ताकद कमी होते, पायाची साईज वाढलेली असते परंतु मांसपेशीची ताकद कमी झालेली असते. तर ह्या डुचेन मस्क्युलर डिस्ट्रॉफीमध्ये सुद्धा याचा चांगला उपयोग होताना दिसतो. पक्षाघातामध्ये याचा उपयोग चांगला होतो. सर्व प्रकारच्या धातुक्षयात.
तर सध्या आपण आता बस्ती देणार आहोत, म्हणजे एनिमा. तर एनिमा देण्यासाठी आपल्याला कॅथेटर पाईप, सिरिंज, कॉटन आणि परत आपल्याकडं आहे आता सध्या सहचर तेल. सहचर तेलाचा आपण आता सध्या एनिमा देणार आहोत. तर हा हे तेल आपण थोडे आता गरम करून घेणार आणि <clears throat> सहचर तेलाचे आता आपण पेशंटला बस्ती देणार.
सांगा.
सध्या आपण आता आपण आता हे आपण आपण हे म्हणजे काय सहचर तेलाचा काढा स सॉरी सहचर तेलाची बस्ती देणार आहे. तर त्याच्यासाठी थोडं नॉर्मल तेल गरम करून घेतलं आपण.
तर आपण आता सिरिंजमध्ये तेलाचा एनिमा देण्यासाठी ऑइल भरून घेत आहे. अशा प्रकारचं आपण आता एनिमा देणार आहे. तर अडीच ते तीन इंचपर्यंत हे कॅथेटर आत इन्सर्ट केल्यानंतर वरून आपल्याला जर आवश्यकता वाटल्यास तर याला प्रेशर देऊन ऑइल पूर्णपणे आतमध्ये टाकायचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे एनिमासारखं देणार आहात.
तर हो, म्हणजे पूर्ण एनिमा देणार आहोत. हा झाला आपला सहचर तेलाचा परफेक्ट एनिमा.
वर्णित केलेले आहे. त्यामध्ये आपण हे आता पाणी घेतले आणि त्यात हे चूर्ण टाकलेलं आहे. त्यात आपण दूध, थोडंसं तेल टाकलं आहे, हे तूप टाकलं आहे, दही टाकलं आहे आणि हे सैंधव, साधारण हे सैंधव थोडं टाकलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी लेप होईल ही आपण पावडर ॲड करतो आहे आणि लेप होईल अशी कन्सिस्टन्सी आली की आपण तो लेप लावणार आहोत. हा मुस्तादी उपणा हा तयार झालेला आहे आणि हा हे दोन्ही आता लेप पसरून झालेला आहे आणि आता दोन्ही जानुसंधीला आपण आपण तो लावणार आहोत. हा आता हा लेप अफेक्टेड पार्ट इथं जाणूमध्ये जिथं जादा वेदना आहेत त्या एरियामध्ये आपण लावला आहे आणि हे फिक्स करूयात. हा लेप जनरली आपण एक पाच ते सहा तास ठेवू शकतो.
थंडीमध्ये पाच सहा तास ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये तो तीन चार तासातच सुकतो, तर चार तासामध्ये हा लेप सुकल्यानंतर काढायचा आहे. ह्या लेपाचा मुख्य उपदेश किंवा मुख्य उद्देश हाच आहे की संधिगत वात या आजारामध्ये याचा खूप उपयोग चांगला होतो. ज्यांना नी जॉईंट रिप्लेसमेंटची आवश्यकता आहे आणि सजेस्ट केलं आहे अशा कंडिशनमध्ये आपण संधिगत वात कन्सिडर करून हा लेप जर लावला तर त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. वीस
स्टेप घेऊन आपण मग नंतर हे बघा असं करतो.
बघा याच्यावर तुम्ही व्हॉइस ओव्हर दिल वाटलं सर. नाही, तो हलणार का? करा चालू. अशा पद्धतीने ते ऑसिलेट होतं आणि विशिष्ट धार ही आपल्याला पाहिजे त्या एरियामध्ये आपल्याला लावता येते आणि स्पीड पण ॲडजस्ट करता येतं, धाराचे धारेचं स्पीड पण ॲडजस्ट करता येतं.
नमस्ते, मी वैद्य उमेश धायबर. आपण Niramay Ayurveda Panchakarma and neuro rehab सेंटरमधनं बोलतो आहे. तर आमच्याकडे एक सेरेब्रल पाल्सीची एक लहान मुलगी होती. ती आता जवळपास तीन वर्षाची आहे. तर दोन महिन्यापूर्वी ही पेशंट आमच्याकडे आली. तर ही सेरेब्रल पाल्सीची केस आहे आणि दोन महिन्यात तिला खूपच चांगला उप तिच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली दिसते. तर आपण पाहूयात की पूर्वी कशी होती आणि आत्ता कशी आहे, हे त्यांच्याच पॅरेंट्सकडनं आपण ऐकूयात.
हां, माझं नाव माधव बिराजदार. माझ्या मुलीला तापामध्ये अ, तिच्या ब्रेनला थोडं डिस्टर्ब झाल्यामुळे ती बसत वगैरे नाही आता. पण आता पहिल्यापेक्षा सरांकडनं जे आयुर्वेदिक औषधं चालू केली, त्याच्यामध्ये तिला चांगला असा फरक जाणवतो.
ना
आणि तिचं नेक होल्ड नेक होल्डिंग वगैरे एवढी जमत नव्हती, आता चांगली बऱ्यापैकी करते ती नेक होल्डिंग.
आधी काय काय होतं?
आणि आधी आता फिजिओथेरपी वगैरे आम्ही करत होतो, पण त्यात काही एवढा असा बदल जाणवला नाही. पण आता हे ज्या आयुर्वेदिक औषधांमुळे तिच्यामध्ये चांगला रिझल्ट जाणवतो.
ओके.